मिरज येथे एकाने सुमारे पंधरा ते वीस युवकांना बाहेर देशात नोकरीस पाठवतो असे सांगून लाखो रुपयांची फसवणूक करून फरार झाल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. मिरजेतील मेहबूब सय्यद असे भामट्याचे नाव आहे. मिरजेतील रेवण गल्ली येथे राहणारा असून दुबई बाहेर देशात नोकरीस पाठवतो असे सांगून सुभाषनगर, मिरज, कोल्हापूर अशा विविध ठिकाणी युवकांना नोकरीचे आमिष दाखवले. पंचेचाळीस हजार रुपये पगार देतो असे युवकांना सांगून काढून प्रत्येकी एक लाख रुपये मेहबूब सय्यद याने घेतले. पासपोर्ट, व्हिसा अशा सर्व कागदपत्रांची तयारी करून युवकांना दिले. युवकांना एम्प्लॉयमेंट व्हिसा न देता पर्यटक व्हिसा देऊन युवकांची फसवणूक केली. व्हिसा घेऊन अल्ताफ शेख, सुनील शर्मा, रोहित शिंदे, इम्रान पटेल, तोहिद मानेर या युवकांना दुबईला पाठवले. त्या ठिकाणी पगार पंधरा हजार रुपये व पंधरा तास काम लावत असल्याने हे युवक परत आले. त्याचबरोबर आणि काही युवकांना एम्प्लॉयमेंट व्हिसा ऐवजी टुरिस्ट व्हिसा मिळाल्याने फसवणूक झाल्याचे युवकांच्या लक्षात आले. फसवणूक झालेल्या युवकांनी मेहबूब सय्यद याला दिलेले पैसे परत मागितले. हा प्रकार घडून सुमारे चार महिने झाले, पण मेहबूब सय्यदने युवकांचे पैसे परत केले नाही. पैसे परत करण्यासाठी टोलवाटोलवी केली. या कालावधीमध्ये मेहबूब सय्यद हा मोबाईल बंद करून फरारी झाला आहे. शेवटी फसवणूक झालेल्या सचिन जाधव, नवाज भिलवडे यांच्यासह काही तरुण मिरज शहर पोलिसात तक्रार करण्यासाठी गेले. मेहबूब सय्यद याला पैसे देताना काही युवकांनी पुरावा म्हणून व्हिडिओ चित्रीकरण केले आहे. पोलिसांनी या फसवणुकीची माहिती घेतली. नेमके किती जणांची फसवणूक झाली आहे त्या सर्वांनी एकत्र येऊन तक्रार द्यावी असे म्हणून परत येण्यास पोलिसांनी सांगितले आहे.
तिथं नेलेलं मॉ मॉलमध्ये जॉबचा आमिष दाखवलेला आम्हाला. इथनं आम्हाला तिथं नेलेत आणि तिथं आम्हाला मग आमची तिथं फसवणूक झाली. आमच्या सगळ्यांना त्यांनी साठ हजार रुपये घेतलेले. मग तिथं आम्हाला मॉलचं त्यांनी जॉबचं सांगितलेलं, खरं तिथं आम्हाला गेल्यानंतर वॉटर हीटरमध्ये, किचनमध्ये वर्करची आम्हाला तिथं कामं लावलेली आहेत. मग तिथं जे त्यांनी काम सांगितलेलं तिथं कामं नव्हतंच त्यांचं. तिथं त्यांनी मग.
है और उसका नाम महबूब सैयद है। वो हमको बोला था सोलह सौ रुपये पगार है उधर का, और इधर आने के बाद तो इधर पैंतालीस सैंतालीस हज़ार हो रहा है। और उधर वो टूरिस्ट वीज़ा दे के उसको रिटर्न मिलेगी आए हम लोग वहाँ से।
उधर कितना पगार मिलने मिलता?
सोलह सौ सोलह पैंतालीस हज़ार होता था इधर, और वो टूरिस्ट
हाँ हाँ, उधर जाने के बाद कितना मिल रहा है?
उधर अभी सौ नौ सौ रुपये बताया था, उधर नौ सौ बताया था, इधर सोलह सौ सोलह हज़ार हो रहा है।
आम्ही त्याला फोन कॉन्टॅक्टवर सतत कॉन्टॅक्टमध्ये राहत असताना सुद्धा त्यांनी आम्हाला चार ते पाच दिवसानंतर कधी तीस तारीख सांगायचा, कधी दहा तारीख किंवा पंधरा तारीख, आणि त्यानंतर आम्हाला असं समजलं की याच्याकडनं काय काम होऊ शकत नाही. त्यावेळेस आम्ही त्यावर संपर्क साधायला गेलो तर त्यावेळेस त्यांनी मोबाईल स्विच ऑफ व घराला टाळा लावून तो फरार झालेला आहे. अशा अशा तऱ्हेने त्यांनी आम्हाला मोठी फसवणूक केलेली आहे.
आता फोन कसा आहे त्याचा?
आत्तापर्यंत मोबाईल स्विच ऑफच आहे.
बरं, एकूण किती जणांची फसवणूक झाल्या?
असे तसं बोलायला गेलं तर ते पन्नास ते साठ पोरांचं फसवणूक केलेली आहे.